हे साहेब, मी जर खोटं बोलीत असाल, मी जर खोटं बोलीत असाल तर पहा, इथं काय करते माहिती आहे का? कोणी गेला 2,000 असो, 10,000 असो, 20,000 असो का 50,000 असो, ते काय म्हणते, त्या मोकळ पाशी जा, याच्या पाशी जा. पैसे 2,000 असो का 30,000 असो तर मोकळ पाशी जा, इथं जा. हे ते आपल्या शेतीमध्ये ग्राहक सेवा आहे तिथं. आणि तिथं गेल्यावर काय म्हणते, पैसे नाही म्हणते. हे पहा, हे बँक आहे ना, स्वतःच्या बापाची समजते, स्वतःच्या बापाची समजते. याच्यावर तुम्ही घाला.
या बँकेनं जर दुरुस्त केले नाही तर सगळे खाते काढून टाका बँकेत. उद्यापासून हे काही खातं ठेवायचं नाही. या तुम्ही जर आता होल्ड करून ठेवले तर मी बंडीत बांधून घेऊन जाईन तुम्हाला. एकाच होल्ड ठेवायचं नाही.
त्याला 30,000 रुपयापर्यंत CSP counter आपण सेवा देतोय. दोन दोन CSP counter आपल्या गावामध्ये लावलेले आहे. पहिला, हो एक मिनिट, पहिला प्राधान्य आपण CSP काउंटरला देतो. ते नाही राहिलं तर आपण आपल्याकडे कॅश देणं चालूच आहे आपल्याकडे.
प्रकरण पाठवलं याच्यानंतर सेतूकडे प्रकरण पाठवलं तर मी अर्ध्यातून दौरा सोडून तुमच्या बँकेत घुसल. हो. आणि क्रॉप लोन कधी वाटप करता सांग? क्रॉप लोन कधी वाटप करता? क्रॉप लोन कधी वाटप करता? किती टक्के वाटप झालं? हा, फक्त 66. अहो आता पेरण्या संपल्या, सगळं झालं, 66च आहे फक्त. शासनाच्या अनुदानातले पैसे कापता येणार नाही, होल्ड करता येणार नाही. नाही ना, 80% नाही, कोणालाही तुम्हाला कट करता येणार नाही. रिझर्व्ह बँकेचं सर्क्युलर आहे आणि ते असताना जर तुम्ही कट केलं, एकतर पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल, घरकुलाचे पैसे असेल, संजय गांधीचे पैसे येणं जर अटकवले तर तुम्ही आणि मी आहे, मग मी सोडणार नाही. हा, क्रॉप लोन कधी करता तुम्ही? ठाणेदार कोण आहे इथं? ठाणेदार?